नाही नाही नाही, हे असं होऊ शकत नाही. मी ना बनवलेली दवाई अशी होऊ शकत नाही. मी पुन्हा दवाई बनवणार, मी वाचून जगाले. असं होऊ शकत नाही, असं होऊ शकत नाही.
नाही ए, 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 नाही.
ओम भट निंबूसट स्टार प्लस झी न्यूज आज तक सावधान इंडिया.
अरे कांचन, हे का करते?
आई कुठं का करते?
अरे हे कोरोनाची पाचवी लाट.
तुझी माझी रेशीमगाठ,
असा काऊन बोलते तू वेगळा?
रंग माझा वेगळा.
अरे याच्यात आत्मा नसते.
सुख म्हणजे नक्की काय असते?
पागल झाला का?
मजा होशील ना
बे आता बंदूक असती ना तुला मारलो असतो गोळी.
टिपक्याची रांगोळी.
अबे मले भेव लागत आहे.
ए तू डर मत, मैं हूँ.
अरे ते आत्मा नव्हे.
आत्मा हो या फात्मा, कांचा करेगा सबका खात्मा. करण वाचव, करण करण वाचव, वाचव, करण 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 वाचव, करण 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 वाचव, करण करण वाचव, वाचव.
अले ताला आता मेलो.
सर, तुम्ही तर देवासारखे आले. सर, माझी आई तुम्हाला खूप. Okay okay okay.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा आपल्या व्हिडिओचा virus सिरीजचा लास्ट एपिसोड होता.
अरे हे का बात झाली, संपला बे, पूर्ण हे व्हिडिओ खतम झाले, संपला.
हो, virus चा आखरी एपिसोड होता. हो,
अरे तू अजून सस्पेन्स बी सोडला, पूर्ण खतम बी केला, आता मग लोक आता म्हणून शिवाय देईन का पुन्हा?
अरे बाबा, सस्पेन्स यासाठी ठेवला, आपल्याला पुढला सीझन काढायचा आहे ना. हा virus चा पहिला सीझन होता, याच्यानंतर व्हिडिओ येणार आहे, बिंदोकरा, टेन्शन न घ्या.
ओ अच्छा,
पण एक अट आहे, स्वप्नील भाऊ सांगा.
असा अट अशी आहे का आमचे जेवढे virus आहे ना पूर्ण एपिसोड ते सगळे मिळून आम्हाला एक लाख व्ह्यू पाहिजे, कन्फर्म एक लाख व्ह्यू पाहिजे, तेव्हा बिलकुल virus चा दुसरा सीझन निघन म्हणजे निघन, कन्फर्म गॅरंटेड.
हो, Confirm confirm. आणि दुसऱ्या सीझनमध्ये भाऊ आहे ना, भाऊ आहे, हे आहे, हे मिळणार नाही तुमपर्यंत.
हो मी आहो बरं, मी आहो, बाकी आहे पुन्हा सगळे आहे.
मॉरिस आहे, हां
मी मराठा बाकी होतो. हा मग याला मी मारणार आहो, ठीक आहे, टेन्शन नाही, पैसे बाकी आहे ना, मी घेणार पैसे पूर्ण बाकी, ते बाकी आहे म्हणून आहो मी इथं, ठीक आहे.
हां
अजून मेन गोष्ट, तुम्ही नाही का कमेंट करून करत नाही, कमेंट करत नाही, शेअर करत नाही, काही काहीच नाही करत, फक्त ते हां तुम्ही व्हिडिओ फक्त पाहता, तिथं माहिती का लाल कलर लिहिलं आहे ते सबस्क्राईब म्हणून, ते फक्त टच करायचं, बस झालं, एक बी रुपये नाही.
हां शेअर शेअर करा. हां, काही पैसे नाही लागत. हॉटस्टारवर पैसे लागते, प्राईम प्राईमवर पैसे लागते, पण इथं काही पैसे नाही लागत.
अरे तू त्याच्या लेबल लावून राहिले यार, आपण हे करता होतो म्हणून ते नाव घेतलं आपण त्याच्या, नाही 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 नाही.
हो, बरोबर बरोबर. आणि आणि जर आमच्याकडून वेबसिरीज बनवताना काही चुका झाला, आमची फर्स्ट टाईम होती, ऑब्विसली चुका तर प्रत्येकाकडून होते.
हम्म.
आम्हाला काही एक्सपिरियन्स नाही, ॲक्टिंगचा एक्सपिरियन्स नाही, डायरेक्शनचा एक्सप्रेशन एक्सपिरियन्स नाही आहे, ॲक्टिंगचा एक्स एक्सपिरियन्स नाही, अनुभव कोणालाच नाही. तरी <laughs> नाही दातूड नाही, त्यामुळे शब्द मिळत.
इंग्लिश येत नाही. ऍडजस्ट करतो.
तर त्यामुळे नाही का आम्ही ना कसं तरी प्रयत्न करून तुमच्यासाठी वेबसिरीज बनवली आणि ते त्यासाठी तुम्ही आमचं वेबसिरीज पूर्ण पाहिली, कमेंट केले, थोडे बहुत लोकांना कमेंट केले, पण जेवढं आमची अपेक्षा होती तेवढी काय ते गेली नाही.
ऍडजस्ट करा. हम्म आलं नाही.
परंतु जे कोणी आमचे व्हिडिओ पाहिले त्यांना बहुत आवडले.
द्या
आणि प्लीज हे जे वेबसिरीजचे पूर्ण हां एक पूर्ण आमची प्लेलिस्ट virus ची पूर्ण शेअर करून टाका आणि प्लीज एक लाखपर्यंत आमची सिरीज पोहोचवून द्या.
एकदा पहा पहा आमच्या मेहनतीचा फळ द्या, कारण की तेवढ्या उन्हात किती
सत्तेचाळीस
सत्तेचाळीसच्या पारा
किती सत्तेचाळीस डिग्रीचा पारा होता. हा भाऊ जॉबवर, तर भाऊ जॉबवरून येऊन पुन्हा काम करत होते. हा बाबा बा झोपलाच नाही वाटतं, झोपलाच नाही तो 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 सीजन झोपलाच नाही, झोपलाच नाही.
कॅमेरा पकडून कॅमेरा पकडून आठ तास उभा राहणारा माणूस हा, आठ तास उभा, मजाक नाही माझ्या मजाक नाही राहत.
अरे यार ठीक आहे, नाही यार तारीफ नाही, पण सांगतो एवढं मेहनत घेतली ना, बहुत मेहनत घेतली, बहुत जास्त घेतली, पण तुम्ही त्याचा फळ तो थोडा तरी द्या, कम से कम थोडा तरी फळ द्या.
<laughs> शेअर करा फक्त, काय नको करा, शेअर करा ना लोकांना बोलणार तो काहीतरी.
बस शेअर करा. ते नाही एक मार्केटिंग चेन म्हणते, मार्केटिंग चेन तुमच्या घरी ऑडी पाहिजे काही पाहिजे तसं नाही, अंगणात उभी तर सेम तुम्ही एकाले दोन, दोघाला तीन, तीनले चार, पाचले सहा असं वाढत वाढत जा.
येणार
हां
तुम्ही जेवढे असं वाढवाल ना तेवढे आम्हाला फायदा होईल, तुम्हाला फायदा होईल, तुम्हाला नवीन नवीन चांगलं पाले भेटेल, काहीतरी वेगवेगळं नाही का.
हां हो. आणि आणि चॅलेंज याच्यानंतर जो सीझन येणार आहे याच्यापेक्षा भारी. हा काहीच नाही, हा दहा आपला हा दहा तो शंभर आहे, शंभर टक्के, कारण की आमची अर्धी शूटिंग होऊनच आहे, अर्धी शूटिंग करायची आहे.
हम्म हम्म
पावसामुळे आम्ही करू नाही शकलो, पण टेन्शन नको घ्या.
तो थांबला
हे फर्स्ट टाइम होती ना आपली, म्हणून असेल.
फर्स्ट टाईमच आहे ना आपली, फर्स्ट टाईम आहे.
त्याच्यामुळं. पण करू चांगलं करू अजून तुम्हाला तुम्हाला चांगलं देऊ, पुन्हा देऊ चांगलं.
आणि हां आणि आणि आम्ही ना बहुत हिंमत केली, कारण की मला नाही वाटत पाच हजार पाच हजार नाही तीन हजारच्या सबस्क्रायबर कोणी असं काहीतरी काढते,
हा
हा एवढा मोठा एवढा मोठा
पहिलं लहान लहान व्हिडिओ काढते.
कोणी कोणीच नाही काढला, कोणीच नाही काढला,
एवढा मोठा एवढा मोठा रिस्क घेईल.
हां
कोणीच नाही काढला.
बहुत बहुत तर यार बहुत मेहनत झाली, बहुतच नाही. तुम्ही जाऊ तुम्हाला काय समज आता इथं इथं असते तुम्ही इथं इथं असते ना तर तुम्हाला समजलं असतं.
<laughs> तुम्हाला कसं समजून आता? हां नाही बरोबर आहे, बरोबर आहे, हो स्वप्नील बरोबर होता.
हां पण तरी पण तुम्ही तिथं पाहून आता आम्हाला बस ते तिथूनच मदत करा आम्हाला, बाकी काही नाही पाहिजे आम्हाला.
हां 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 हां
तो थोडीशी थोडीशीच मदत करा बस झालं.
शेअर करा.
शेअर करा व्हॉट्सअपवर तुमच्या फॅमिली मेंबरला फक्त पाठवा, कारण की तुम्ही हे फॅमिलीमध्ये बसून पाहू शकता असे आहे आपली, ठीक आहे.
हा हो हो
बाकीसारखं नाही आहे की दिले शिवाय हे केलं ते केलं असं काहीच नाही, बिलकुल पद्धतशीर आहे.
असं काहीच नाही.
तुम्ही चार चौघात बसून पाहा, अजून त्याला आठ जणांना पाहायला लावा, पण करायला लावा, ठीक आहे.
हां करायला लावा,
आणि तुम्हाला आता काही वाटलं आहे तिथे काही इथे वाटत आहे की नाही इथे तर हे कमी आहे किंवा इथे तर हे कमी आहे, कमेंट नक्की करा, कमेंट करा. तुम्ही तुम्ही कमेंटच नाही करत, सांगतच नाही, वाचतो ना मग सगळ्यांना आम्ही रिप्लाय बी करतो आम्ही, पण तुम्ही कमेंट तर करा, त्याचा टायपिंग तुमची बी टायपिंग स्पीड वाढते, ठीक आहे.
कमेंट करा. हो आम्ही ॲक्सेप्ट करतो, आम्ही वाचतो, सगळेच वाचतो, आम्ही कमेंट वाचतो, सगळं वाचतो. आणि जे काही इंस्टाग्रामचे आमचे जे टॅगवाले मित्र होते, जे आमचे मेन्शन बॅक केले आम्हाला आणि बहुत प्रमोट केलं आमच्या व्हिडिओला, त्यांसाठी thank you. नाव प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही, कारण की नाव घेईन तर पूर्ण
अजून अजून अजून
अंधार होऊन जाईल.
अंधार होऊन जाईल,
अजून हा व्हिडिओ व्हिडिओ अजून आठ मिनिटाचा पुन्हा होईल जास्त, ठीक आहे.
मोठा होऊन जाईल. हां
तर हो
एक पार्ट अलग निघाला याचा,
हां
तेच ना वेगळा निघत.
याचा अलग
हां आणि पुन्हा मेन मेन म्हणजे मेन म्हणजे तुम्हाला सांगता, जर virus सिरीजचे नाही का तुम्हाला बिहाइंड सीन किंवा funny मोमेंट काही पण जे पण घडलं नाही का पूर्ण या कॅमेरा बिलकुल मागच्या साईडचे पूर्ण ते सगळं तुम्हाला पाहिजे असेल तर इंस्टाग्रामवर तुम्हाला ते मिळणार.
मागे सगळं सगळं
आणि इंस्टाग्रामची I D आहे karan gedam म्हणून, त्याला फॉलो करा. आणि त्याच्यासोबतच अजून दोन पुन्हा I D आहेत, swapnil savsakade पनू सत्तावीस सहा,
सत्तावीस सहा
<laughs> हां हां.
ठीक आहे. सत्तावीस आहे.
आणि आणि जे काय आमचे यूट्यूब आपले यूट्यूबमध्ये सॉरी virus साठी जे काही आमचे सहयोगी आमच्यासोबत काम केले त्यांच्यासाठी पण मनापासून धन्यवाद. कारण की आजकाल कोणी बिना पैशानं कोणी मदत नाही करत आणि नाही का बिना पैशानं आपला वेळ नाही देत, पण त्यांनी बिना पैशानं फक्त एका सकाळच्या नाश्त्यावर आमच्यासाठी येऊन आमच्यासोबत काम केला, त्यासाठी
नाही करत. वेळ नाही देत
पूर्ण दिवस.
खूप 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 धन्यवाद. chimur च्या लोक chimur च्या मुलांचं खूप धन्यवाद.
प्रत्येक छत्तीस डिग्रीत. हो करावा ना प्लीज. हा तेव्हा बहुत
आणि ते एक लाख व्ह्यूचं थोडं पहा, बरं वाटेल जरासं.
हो ते तुम्हाला आठवण काढून देतो राव राव,
हो
रव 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 काढून दिलं बरं राहते.
नाही तर तुम्ही विसरून विसरून जाल नाही का.
हां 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 हां
हां तुमचे काही प्रश्न असेल तर आता आता तुम्ही सांगा. आणि तुम्हाला वाटत असेल का आम्ही यूट्यूबवर लाईव्ह यावं किंवा
हां
हां,
इंस्टाग्रामवर लाईव्ह यावं तसं ते बी सांगा आम्हाला.
हां हां हो हो बरोबर.
हां कमेंट करून सांगाल.
आणि ashish bobdeला पण धन thank you, आमच्या लहान आमच्यासारख्या लहान यूट्यूबरसोबत काम केलं त्यासाठी खूप thank धन्यवाद. अजून <laughs> चला मी ठेवतो, टाकतो टाकतो टाकतो.
टाकू नको.
हां
हां अजून एक मेन गोष्ट, ज्या एक लाख व्ह्यू सोबत नाही का आता आमचे नाही का पाच हजारसाठी नाही का पाच हजार जे सबस्क्रायबर आहेत ते जे कंप्लीट होणार आहे बिलकुल थोडंसं बाकी आहे.
एक लाख व्ह्यू सोबत
हो का?
ते जे जसे आमचे कंप्लीट झाले
हां
पोहोचलो जाऊन.
का बस आम्हाला नाही का प्रमोशन म्हणून समजा किंवा काहीतरी एक वेगळा वेगळा सरप्राईज भेटणार आहे आम्हा दोघाले. ठीक आहे, प्लीज ते करून द्या. आणि वरतून
थार थार
हां,
वरतून खरंच वरतून जर दहा हजार दहा हजार आमचे जर सबस्क्रायबर
<laughs> थार हो दोघाले
पेमेंट पेमेंट आपल्याला पेमेंट म्हणे ना, दहा हजार झाल्यावर पेमेंट चालू करतो म्हणे ना.
झाले, हो हो दहा हजार झाले तर तुमच्यासाठी पण एक गिव ठेवणार आहोत आम्ही. आणि पुन्हा आमच्यासाठी
प्रत्येकासाठी
आमचं पेमेंट चालू होणार आहे.
पण आमचं तर पेमेंट सुरू होणार आहे ना, मग काय विषयच नाही मग.
हो बिलकुल बिलकुल. पण पण मला असं वाटते ना, आमची सिरीज चांगली म्हणली ते अडीच हजार ते तीन हजार लोकांनी जे पाहिली आहे ते प्रत्येकजण अप्रिशिएट करतात, पण नका खूप जणांपर्यंत नका पोचू शकत नाही,
हम्म.
हम्म
पोचू यासाठी शकत नाही कारण की लोक शेअर करत नाही ॲक्च्युली.
शेअर नाही करताय.
तर तुम्ही करा शेअर, थोडी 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 जिम्मेदारी घ्या ना हलकीशी.
तुम्ही करा शेअर. धमकी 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 <laughs> धमकी करा, शेअर करा
धमकी नको मारते बरं त्यांनी. हो
त्यांना पाहिला तर व्ह्यू कमी होऊन जाईल.
बऱ्यापैकी. आमची खूप इच्छा आहे सेकंड सीझन काढायचा, खरंच खूप इच्छा आहे. याची पण इच्छा आहे, तुझी तुझी पण इच्छा आहे ना?
आहे ना, मेलो नाही हो ना, अजून मला काम
हां, याची पण इच्छा आहे. हां, मेला नाही हा,
इच्छा
करायचं आहे ना.
याची पण इच्छा आहे.
आहे ना पा,
आमचे अर्धे व्हिडिओ शूट झाले आहे, फक्त अर्धे व्हायचे आहे.
सगळ्यांचीच इच्छा आहे, फक्त तुम्ही फक्त करा, तुम्ही तुमचा सपोर्ट राहिला ना बहुत करते.
एक लाख एक लाख एक एक व्हिडिओ म्हणून नाही, पूर्ण व्हिडिओ मिळून
होय
पूर्ण व्हिडिओ मिळून
एक लाख.
त्यांना समजलं, त्याला त्याला आठवण आठवण एक लाख एक लाख एक लाख.
मोठी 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 गोष्ट नाही आहे एक लाखपर्यंत येणं, तुमच्यासाठी साधारण गोष्ट आहे, असे साधारण गोष्ट आहे.
तुमच्याकडे दोन मोबाईल असेल, अजून एक
हां,
दोन मोबाईल ना पा.
मोबाईल घ्या एक्स्ट्रा, अजून अजून एक घ्या नाही.
अजून एक घ्या, अजून एक घ्या, अजून एक घ्या. बोर झाले का तुम्ही? बोर झाले असेल ना? अजून काहीतरी नवीन बोल.
हां बोर झाले सर तर पुन्हा काही नाही, लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब.
<laughs> हां सबस्क्राईब, हां सबस्क्राईब.
त्याला नाही आहे, त्याला इंग्लिश नाही आहे, तुम्ही सांगत आहो शिकवत आहो, नवीन आहे तो, करता ॲडजस्ट.
हां हां हां. अजून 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 जर तुम्हाला वाट काहीतरी सजेशन असेल का आम्ही अशा अशा प्रकारचे व्हिडिओ बनवले पाहिजे तर प्लीज कमेंट करा,
सांगा.
कमेंट करा किंवा मग आम्ही एखादं ते ते नाही का असं खोलते प्रोडक्शन खोललं मोठा प्रोडक्शन, पुन्हा आम्ही नवीन कॅरेक्टर घेऊ का किंवा याच कॅरेक्टर तुम्ही सहमत आहात असं वाटत असेल तर ते पण सांगा.
कमेंट करा. हां हां हां
आणि कोणी इच्छा असेल की मी
हां
इच्छुक इच्छुक
मला इथं मला प्लीज मला काम करायचं आहे तर असं तसं नाही का ते बी सांगा.
हां ते पण सांगा. कोणी गाणे म्हणत असाल, कोणी म्युझिक तयार करत असाल, कोणी हां कोणी कॅमेरा मॅन असेल चांगलावाला, करा.
हं तुम्हाला जे वाटते हम्म तुम्हाला जे म्हणजे तुमच्यामध्ये जो जो टॅलेंट आहे तो सांगा आम्हाला का आम्ही भाऊ मी इथे मदत करू शकतो किंवा हे करू शकतो, बिंदास या.
हो, आपल्याला chimur चं, chandrapur चं, विदर्भाचं नाव इथपर्यंत न्यायचं आहे.
अच्छा, तिथे न्यायचं आपल्याला, ते तिथपर्यंत न्यायचं आहे.
इथपर्यंत न्यायचा आहे. सो प्लीज आम्ही आम्ही मेहनत करतो, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, एवढंच करा.
साथ द्या साथ, ठीक आहे. आणि अजून पुन्हा लास्ट टाइम लाईक शेअर आणि ठीक आहे करायचं.
हां, सबस्क्राईब म्हणलो बरोबर ना?
चला हा, चला बाय बाय.